Wardha येथे झालेल्या सांस्कृतिक महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजक प्रशासन असताना देखील स्थानिक आमदार पंकज भोयर यांनी त्या कार्यक्रमावर अतिक्रमण केल्याची वर्ध्यात नागरिकात चर्चा रंगली आहे. याबाबत नेमकं नागरिकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधी यांनी. निलेश, काय नेमकी या कार्यक्रमाविषयी चर्चा रंगली आहे व काय म्हणत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख निहाल पांडे?
गेल्या 2 दिवसापूर्वी Wardha सांस्कृतिक महोत्सव हा कार्यक्रम झाला. यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. नेमका कार्यक्रम प्रशासनाचा होता की राजकीय पुढाऱ्यांचा होता? तर यासाठीच आपल्यासोबत बोलण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा निवडणूक प्रमुख निहालजी पांडे आहेत. निहालजी पांडे, नेमकं या कार्यक्रमातून वर्धाकरांना काय मिळालं?
या महोत्सवचा जो सांस्कृतिक महोत्सवचा कार्यक्रम सांस्कृतिक सेल महाराष्ट्र सरकार यांच्या वतीनं जो घेण्यात आला होता, याच्यावर पूर्णपणे इथल्या आमदारांनी अतिक्रमण केलं होतं. वर्धेकरांना या कार्यक्रमाच्या माध्यमांना काहीच भेटलं नाही. जो कार्यक्रमाचा स्वरूप दाखवून आणि आमिष दाखवून कैलाश खेरचा गाणं होणार आहे असं सांगून वर्धेकरांची भीड 10,000च्या तादादमध्ये जमा करून घेतली होती. त्यांना फक्त कोणताच तिथं तसा प्रोग्राम झाला नाही. त्यांना आमिष देऊन बोलवण्यात तर आला, पण तिथं कोणताच सांस्कृतिकचा प्रोग्राम झाला नाही. कैलाश खेर बिना कार्यक्रम करता सरळ वापस गेले. वर्धेकरांची बेइज्जती त्या ठिकाणी या Wardha विधानसभा क्षेत्राच्या आमदारांनी आणि जिल्हा प्रशासनाने केली आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. 2.5 कोटी रुपयाचा खर्च या सांस्कृतिक महोत्सवामध्ये यांनी केला. ते खर्च फक्त यांना भ्रष्टाचार करायचं होतं, यांना ते पैसे खिशात टाकायचे होते, त्यासाठी यांनी हे कार्यक्रम राबवलं. अजून त्याच्यामध्ये वर्धेकरांच्या खांद्यावर यांनी बंदूक ठेवली. अजून जिल्हाधिकारी उघड्या डोळ्यांना त्या स्टेजवरून हे भ्रष्टाचार पूर्ण पाहत होते. सत्तेसमोर लाचार वर्धेचे जिल्हाधिकारी झाले आहे, भाजपसाठी ते काम करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. एकीकडे शेतकरीचा गारपिटीमुळे नुकसान झालं आहे, कापूस गेला आहे, तूर गेली आहे, सगळं खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याचं सुद्धा नुकसान झालं आहे. शेतकरी संकटात आहे, वर्धेचा रडत आहे शेतकरी. अजून दुसरीकडे हे आमदार उत्सव साजरा करताय, सांस्कृतिक महोत्सव साजरा करताय. हवामान खात्यानं देखील सांगितलं होतं का 2-4 दिवस आता पावसाचा हे आहे, थैमान आहे, तर हे कार्यक्रम घेणं गरजेचं नाही होतं. अजून कार्यक्रमही घेतलं होतं तर तिथं नियोजन काय होतं, वरतून ताडपत्री नाही होती, वॉटरप्रूफ मंडप नाही होता, मग इतके 2.5 कोटी रुपये गेले कुठं? कैलास खेरला तुम्ही पैसे जेव्हा तो गाणाच म्हणून गेले नाही कैलास खेर इथं, तर पैसे रक्कम देयक कशाची अदा करताय तुम्ही? कैलास खेर कडून जर पैसे दिले असन कैलास खेरला या कार्यक्रमाचे तर ते परत घेतले पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. अजून ते 2.5 कोटी रुपये पुन्हा शासनाच्या तिजोरीत जमा झाले पाहिजे. जर हे शासन कैलास खेरला जो कार्यक्रम झाला नाही त्याचेही पैसे देत असत तर आम्ही स्पष्ट समजू का जिल्हाधिकारीचेही याच्यामध्ये साठे लोटे आहे, सांस्कृतिक मंत्रालयाचे याच्यामध्ये साठे लोटे आहे. म्हणून सरकारने याच्यावर चौकशी केली पाहिजे आणि प्रशासनाने याच्यावर चौकशी करून हे 2.5 कोटी रुपये परत शासन तिजोरीत जमा केले पाहिजे.
जर हे पैसे परत मिळाले तर नेमकं कुणाकडे हे पैसे जायला हवे?
हे 2.5 कोटी रुपये जो यांनी या गोडबंगाल कार्यक्रमामध्ये खर्च केला ते परत घेऊन आज जो नुकसानग्रस्त शेतकरी आहे आपल्या वर्धेचा, ज्याचा गारपीटमुळं नुकसान झालं आहे, ते शेतकऱ्यांच्या खात्यात तत्काळ जर सरकारने आणि Wardha जिल्हा प्रशासनाने 2.5 कोटी रुपयाची मदत केली तर शेतकरी आत्महत्या Wardha जिल्ह्यात कुठंतरी थांबू शकते, ते शेतकऱ्याला कुठंतरी मदतीचा दिलासा भेटू शकते. कारण की पीक विमा कंपनी शेतकरीची तक्रार घेत नाही आहे. जिल्हाधिकारी Wardha यांच्या कार्यालयाने आत्ताच ऑफलाईन तक्रार सुद्धा शेतकऱ्यांची सुरू केली आहे, पण ते सक्सेस होते का अनसक्सेस होते त्याच्यावरही शेतकऱ्यांची नजर आहे. म्हणून जर हे 2.5 कोटी रुपये तत्काळ ते ऑफलाईन तक्रार जितक्या शेतकऱ्यांनी केली आहे त्यांना जर दिलासा देण्यासाठी वाटप केले तर खूप मोठा शेतकऱ्यांना आधार होणार. अजून हे Wardha जिल्हा प्रशासनानं केलं पाहिजे, नाहीतर आम्ही थेट जिल्हाधिकारी यांच्या कक्षाला कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही.
जर 2.5 कोटी रुपये ज्या सांस्कृतिक महोत्सवात खर्च झाले ते जर या बळीराजा शेतकरी जगाचा पोशिंदा याच्या खात्यात जर ते पैसे जमा झाले नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा निवडणूक प्रमुख निहालजी पांडे यांनी थेट शासनाला इशारा दिला आहे की आम्ही तुमच्या कक्षाला कुलूप ठोकू. हे आता शासनाने ठरवायचं आहे आणि येथील स्थानिक आमदाराने ठरवायचं आहे की गेलेला पैसा शेतकऱ्याच्या खात्यात कसा पोहोचेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.